नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अठरा जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवार. आज दुपारनंतर आणि रात्रीला विदर्भ आणि मराठवाड्यातल्या काही भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे उत्तर प्रदेश आणि परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून हीच प्रणालीकडे आता मध्य प्रदेशाकडे सरकत आहे. तरी तसेच बंगालच्या आग्नेय बंगालच्यापर्यंत उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाले असल्यामुळे आज दुपारनंतर आणि रात्रीला सिंधुदुर्गासह दक्षिण मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती या जिल्ह्यातसुद्धा विजांसहित वादळी वारे आणि मेघगर्जनेसहित जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर उर्वरित भागात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी राहतील अशी शक्यता आज वर्तवण्यात आलेली असून उद्याही पावसाचा जोर कायम राहील अशी शक्यता प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्याकडून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.